Hello and welcome back to our YouTube channel. So guys, आज मी तुमच्यासोबत परत एकदा एक वाळवणाची रेसिपी शेअर करणार आहे. सो आज आपण बनवतो आहे साबुदाणा बटाटे पापड. तर हे उपवासाचे पापड आहेत जे की तुम्ही असं नॉर्मलसुद्धा खाऊ शकता. सो चला रेसिपीला सुरुवात करू. तर उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी मी इथे एक किलो बटाटे घेतलेले आहेत. सो इथे मी मीडियम साईजचे बटाटे घेतले. तुम्ही खूप जास्त मोठे बटाटे घेतले तर त्याचे असे दोन तुकडे करून घ्या. सो आता हे बटाटे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर मी ऑलरेडी हे बटाटे छान धुवून घेतलेत. यामध्ये पाणी घालायचं, बट खालचे बटाटे बुडतील एवढंच मी पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर बटाटे शिजल्यानंतर खूप जास्त त्याचा गाळ होतो, खूप स्मॅश होतात. सो हे कुकरमध्ये मी ठेवलेत. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती कुकरच्या फक्त आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता कुकर होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. सो इथे मी एक पॅन घेतला आहे, पसरट पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये साबुदाणा घेतला आहे. तर साबुदाण्याचं प्रमाण मी घेतलं आहे एक किलो बटाट्यांसाठी तीनशे ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. सो हा साबुदाणा आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. सो खूप जास्त मोठा गॅस ठेवून भाजू नका. साबुदाणा फक्त मी पाच ते सहा मिनटं मीडियम फ्लेमवर भाजून घेतला. आता हा एका प्लेटमध्ये काढून याला पूर्णपणे थंड करून घेऊ. साबुदाणा पूर्ण थंड झाला की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून याची एकदम बारीक अशी पावडर बनवून घ्यायची. जेवढे शक्य आहे तेवढं तुम्ही याची एकदम बारीक पावडर बनवून घ्या. त्यानंतर मी इथे खाली बाऊल ठेवला आहे, त्यावरती एक चाळणी ठेवली आहे, जी पुरणाची चाळण असते ती घेतलेली आहे. त्यावरती सगळी पावडर घालायची साबुदाण्याची आणि छान असं ह्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये अजून काही मोठे तुकडे वगैरे असतील तर ते सुद्धा आपण नंतर बारीक करू शकतो. सो हे मस्त असं मी चाळून घेते. सो सगळं साबुदाण्याचं पीठ याच पद्धतीने मी चाळून घेते. सो तुम्ही जर हे प्रमाण वापरून एक किलो बटाट्यांसाठी तीनशे ग्राम साबुदाणा हे प्रमाण वापरून जर या बटाट्याचे पापड बनवले तर खूप छान पापड होतात. तर त्यानंतर मग चाळून घेतलं आणि मी सा बटाटेसुद्धा थंड झाल्यानंतर त्याचं साल काढून घेतलं आणि किसणीने मी इथे किसून घेते. तुम्हाला जर किसायचे नसेल तर तुम्ही स्मॅश करून घ्या, फक्त एकदम बारीक असं स्मॅश करून घ्या. सो बटाटे मी छान असे सगळे किसून घेतले. त्यानंतर त्याला मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये मी हे सगळं साबुदाण्याचं पीठ ॲड करते. त्यानंतर मिरची पावडर एक दीड चमचा भरून मी मिरची पावडर घातली. तर तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला मिरची पावडर घालायची नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून यामध्ये घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी जी साबुदाण्याची चटणी दाखवली होती त्यामध्ये मी हिरवी मिरचीचा वापर केला होता. तर साबुदाणा बटाट्याच्या पापडमध्ये मी मिरची पावडरचा वापर केला आहे. सो आमची मिरची पावडर जास्त तिखट नाही आहे, तरी मी एक मोठा चमचा आणि त्यानंतर अर्धा चमचा, एक दीड चमचा मिरची पावडर घातलेली आहे. त्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, असंच याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सो हे पीठ मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला असे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत, कारण हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही असं डायरेक्ट टोपामध्ये किंवा कोणत्या भांड्यामध्ये डायरेक्ट पीठ ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण मी ह्याचे असे गोळे करून घेते. पण एका पसरट भांड्यामध्ये हे गोळे ठेवून घेणार आहे. सो तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीने मी असे मीडियम साईजचे असे गोळे करून घेतलेले आहेत. सो इथे मी एक असं पसरट भांडं चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये सगळे गोळे ठेवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे अशी चाळण वगैरे पसरट भांडं नसेल तर तुम्ही असं टोपामध्ये वगैरे सुद्धा ठेवू शकता. तर मी इथे ना मोठ्या टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान उकळून घेतलेलं आहे, म्हणजे खूप खळाखळा उकळी येऊन नाही दिली, पण नॉर्मल पाणी गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक काहीतरी तुम्ही स्टँड वगैरे ठेवा, त्यावरती ही चाळण ठेवा, यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मग यावरती वजन ठेवून एक पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती याला छान वाफ येऊन द्यायची. ही लक्षात घ्या, गॅसची फ्लेम खूप जास्त हाय करू न हाय करू नका, नाहीतर त्यावरती त्यात पाणी जाऊ शकतं. सो आता पंधरा मिनटं झालेली आहेत, मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती आणि नंतर मी गॅस थोडा बारीकसुद्धा केला होता. सो पंधरा मिनटं छान मी ह्याला वाफवून घेतलेलं आहे, म्हणजे अजिबात पाणी वगैरे गेलेलं नाही. आणि हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला स्मॅशरने छान स्मॅश करून घ्यायचं आहे. सो गरम आहे तोपर्यंत मी स्मॅश करून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं याला मळून घ्यायचं आहे. सो तुम्ही बघू शकता खाली हे अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे हे पीठ आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे. सो आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत. तुम्हाला जेवढ्या साईजचा पापड हवा आहे तेवढे याचे गोळे करून घ्या, त्या साईजचा गोळा करून घ्या. इथे खाली ना पोलपट ठेवलेला आहे, त्यावरती एक प्लास्टिकचा जो पेपर असतो तो प्लास्टिकचा कागद हे असतो ते ठेवलं आहे, त्यावरती हा गोळा ठेवायचा आहे. वरतून पुन्हा प्लास्टिकचा कवरने कवर करायचं आहे आणि यावरती थोडंसं ताटली घ्यायची आहे, त्यांनी थोडं प्रेस करायचं आहे आणि व्यवस्थित असा हा पापड दाबला जातो, खूप छान एकसारखा होतो. आणि तुम्हाला जर प्लेटने करायचं नसेल तर तुम्ही असं लाटूनसुद्धा करू शकता. लाटण्याने छान एकसारखं ह्याला लाटून घ्यायचं आहे. सो या पद्धतीने मी सगळे पापड बनवलेले आहेत. तुम्ही मोठी प्लेट घेऊन प्रेस करू शकता किंवा लाटून घेऊ शकता. सो पापड बघा खूप छान झालेला आहे. सो आता काढताना आपल्याला ह्याला खाली ठेवायचं आणि अलगद हा कागद काढून घ्यायचा आहे. सो या पद्धतीने मी सगळे पापड बनवून घेतले आणि दोन ते तीन दिवस छान कडक उन्हामध्ये मी पापड वाळून घेतलेले आहेत. तो त्याची क्लिप तर मी ॲड नाही केली कारण टेरेसवरती मी काय गेली नाही.
ते तुम्ही इथे बघू शकता, दोन ते तीन दिवस छान कडक उन्हामध्ये मी हे पापड वाळवून घेतलेत आणि दिसायला खूप छान दिसत आहेत. कलर पण खूप मस्त आलेला आहे. सो हे पापड मी सॅटरडेला बनवलेत. त्यानंतर संडे, मंडे, ट्यूजडे आणि वेडनेसडे जवळजवळ तीन ते चार दिवस मी ह्याला उन्हामध्ये छान असं वाळवून घेतलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला हे पापड तळूनसुद्धा दाखवते आणि हे खायला तर एक नंबर एकदम टेस्टी लागतात. तर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर पापड कडक होतात. सो छान तेल गरम करून घ्या, त्यामध्ये पापड टाकायचा आणि मस्त दोन्ही साईडने भा तळून घ्यायचा आहे. सो तुम्ही बघू शकता पापड आपला मस्त फुललेला आहे आणि खायला खूप टेस्टी लागतो. नक्की तुम्ही हे पापड या पद्धतीने करून बघा. सो याच पद्धतीने मी सगळे पापड तळून घेते. सो आता पापड थोडंसं निथळून घेऊया, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं तेल काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता आपले मस्त साबुदाणा बटाट्याचे पापड रेडी आहेत. सो तुम्ही सुद्धा या पद्धतीने पापड नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी aaditi shinde या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.